नमस्कार. देवांना नैवेद्य कसा दाखवावा? देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचा एक अतिशय चांगला उपाय आज आपण पाहणार आहोत. तसंच देवांना नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा काय करावं, पाणी कसं आचमन करावं, कोणता मंत्र म्हणावा याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग मैत्रिणींनो, आजच्या आपल्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपण देवांची पूजा करतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत, त्याचं पालन करणं आवश्यक मानलं जातं. देवपूजा पाठ किंवा मंत्र पठण करणं, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचं पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात. असं मानलं जातं की देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे नियम शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. तुम्हीही देवाला नैवेद्य अर्पण करता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच काळ नैवेद्य तिथेच सोडून देतात. असं करणं चुकीचं मानलं जातं. यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही, तसंच त्याचे नकारात्मक परिणामही आपणास भोगावे लागतात. तर मैत्रिणींनो, आपण देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमांबद्दल या ठिकाणी आता माहिती जाणून घेऊया. देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका. देवासाठी नैवेद्य देवाला नैवेद्य छोट्याशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर ठेवली पाहिजे. नैवेद्य तुम्ही नेहमी सोनं, चांदी, पितळ किंवा मातीपासून बनलेल्या भांड्यात अर्पण करावा. सनातन धर्मात या धातूंना पवित्र आणि शुद्ध मानलं गेलं आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता. मैत्रिणींनो, नैवेद्य तसाच सोडू नका. काही मंडळी काय करतात, देवासमोर नैवेद्य ठेवतात आणि दिवसभर तो नैवेद्य तसाच देवासमोर राहतो, तो तसाच अगदी वाळून जातो. आपण काय करायचं आहे बघा, नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजल्यानंतर ते अन्न उष्ट न करता प्रथम काय करायचं आहे, देवासाठी एका प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवायचं आहे. अन्नामध्ये कांदा, लसूण या पदार्थांचा किंवा तिखट या पदार्थांचा समावेश नसावा. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थांचा समावेश असावा. जरी आपण रोज गोड बनवत नसलो तरी आपण तूप, दही, भात, साखर, दूध, भात, साखर अशा प्रकारे गोड नैवेद्य देवाला निश्चितच दाखवू शकतो. स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य सर्वप्रथम अर्पण करावा आणि अर्पण केलेल्या नैवेद्य थोड्या वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह सर्वांनी ग्रहण करावा. असं केल्यामुळं आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी, कष्ट, त्रास असेल या सर्वांमधून आपली सुटका होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असं मानलं जातं की जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवत असाल तर विश्वक्सेन, चंद्रश्वेर, चंदनशिप आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात आणि घरामध्ये आजारपण वाढतं, तसंच अनेक समस्यासुद्धा वाढतात. म्हणून देवाला दाखवलेला नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे. असं केल्यामुळं आपल्या घरातीलच काय शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात. पण जेव्हा आपण देवाला अन्न अर्पण करतो तेव्हा ते अन्न नसून नंतर त्याचं प्रसादामध्ये रूपांतर होतं. देवाच्या दिशेने नैवेद्य ठेवावा. नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा. आपलं मन सात्विक असावं. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण अशी भावना आपल्या मनामध्ये असावी. भाविकांनी खऱ्या भक्तिभावाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला मान्य होतो. देवासमोर नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवांसाठी आदर व्यक्त करणं यावर देवही प्रसन्न होतो आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतो. तर मंडळी, देवासाठी नैवेद्य जो आपण अर्पण करत राहतो तो सणावाराच्या दिवशी आपण काय करतो, सागर संगीत भोजन देवांना नैवेद्यामध्ये सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो. रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळं किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो ने देवांना अर्पण करू शकतो. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपणास अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही. देवाला नेहमी सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहेत. यासाठी गंगाजलयुक्त पाण्यानं स्नान करावं. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावा. अन्न शिजवताना भगवंताचं ध्यान करावं. मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा. अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य बनवायचा आहे. उष्ट अन्न देवाला चुकूनही पदार्थ आपण अर्पण करायचे नाही आहेत, यामुळे देव आपल्यावर नाराज होतो. यासाठी जेवणापूर्वी फळं, मिठाई किंवा प्रसाद घ्या आणि वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये प्रसादाचं वाटप करा. त्या तसंच मैत्रिणींनो, नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तर मंडळी, देवभक्तीचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो, हे योग्य आहे का? तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केलं पाहिजे व नंतर आपण भोजन केलं पाहिजे. सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध जलाने आपण आपल्या घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवासाठी आपल्याला अर्पण केलं पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत ते पाणी शुद्ध असावं, ते वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ते ठेवावं. खरकट्या हाताने देवाला नैवेद्य दाखवू नये. देवाला नैवेद्य दाखवताना आपले हातपाय स्वच्छ धुतलेले असावेत, स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेले असावेत. एका प्लेटमध्ये नैवेद्य घेतल्यानंतर एका पेल्यामध्ये पाणीसुद्धा आपण घ्यायचं. नंतर काय करायचं, डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा हा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा. आपण ज्या प्लेटमध्ये देवांना नैवेद्य अर्पण करणार आहोत ती प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं. त्या ताटामध्ये आपण भोजन केलेलं नसावं याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे. नंतर देवासमोर साखर ठेवणं म्हणजे नैवेद्य अर्पण केल्यास असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, हा प्रसाद झाला. नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणं म्हणजे नैवेद्य अर्पण करणं होय. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार काहीही अर्पण करू शकता, पण जो नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत तो घरामध्येच बनवलेला असावा. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी व अन्नपूर्णेचं स्वरूप मानलं जातं. तिच्या हाताने बनवलेलं भोजन हे पवित्र व शुद्ध मानलं जातं. असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्याचे भाव व विचार त्या भोजनामध्ये उतरत असतात आणि शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत. म्हणून शक्यतो भोजन घरात बनवलेलं असावं. देवाला नैवेद्य अर्पण करण्याचे नियम तर आपण मंडळी नैवेद्य अर्पण करतेवेळी दोन मिनटं डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचं आहे, हे देवा, यथाशक्ती यथाभक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करा, असं आपल्याला म्हणायचं आहे. देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचं नंतर काय करायचं, तर आपण देवांना अर्पण केलेला नैवेद्य कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून तो ग्रहण करावा. तर मंडळी, देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा. त्या तांब्यावर एक छोटंसं प्लेट किंवा वाटी झाकण म्हणून ठेवा, झाकून ठेवा, कारण त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी. ते पाणी देवाची शक्ती ग्रहण करतं व ते पाणी अमृतासमान होत असतं. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका. ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवांचं पावित्र्य ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते पाणी खूप पवित्र बनतं. अशा पाण्याला आपण स्वयंपाकघरात स्वयंपाकामध्ये आपल्या उपयोग केल्यामुळं अनेक प्रकारचे रोग आणि दोष नष्ट होतात. सरते शेवटी देवाला आव्हान करून म्हणावं, तुझ्या ठिकाणी माझी भक्ती अचल असू दे, इहलोकीची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे. तुझ्या कृपा आशीर्वादाने नैवेद्यार्थी वाढलेल्या अन्नात प्रसाद तत्व उतरू दे आणि ते अन्न भक्षण केल्यावर आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा सदैव मिळू दे. असा असा असतो नैवेद्यविधी. हे सर्व करताना जरी वेळ लागत असला तरी नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणांचा अवधी लागतो. आपोआप आपल्याला सवय लागून जाते. तो वेळ जरूर काढावा, देवाशी क्षणभर सं संवाद साधावा. आपल्या आप्त नातलगांना आपण जसा प्रेमळ आग्रह करतो तसा आपण देवालासुद्धा करावा आणि त्यांच्या आशीर्वादानं आपल्याला सुग्रास भोजन मिळत आहे याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करावे. आपल्याप्रमाणे प्रत्येक जीवाला दोन वेळचं पोटभर जेवण मिळो अशी प्रार्थना आपण नेहमी करावी. मगच तो प्रसाद ग्रहण करावा. आपण जे खातो ते देवाच्या कृपेने, म्हणून पहिला घास त्याला. हे प्रेम, समर्पण वृत्ती नैवेद्य विधीत आवश्यक असते. मग बघा देव जेवायला येतो की नाही ते. तर मैत्रिणींनो, कौन कहते हैं भगवान खाते नहीं, तुम शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम रामनारायणम जानकी वल्लभम. नैवेद्य कसं अर्पण करायचा याची सविस्तर सविस्तर माहिती आज या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.